स्टार्ट.
नुसता करतो धडपड, संपू दे देवा ही वन वन र सिंगलचा
चला, सर्वांनी घाई करा, लवकर पटापट,
वाऱ्याच्या झुळके परी भेटली एक हूर परी.
लवकर पटापट.
वाऱ्यात वंजन घालून कंबर लचकते मोरणी वाणी.
लवकर. चला, सर्कल मध्ये उभे राहा. कोणत्याही सर्कल मध्ये उभे राहा. काकी, चिठ्ठी कोण काढणार आहे? भाऊ. भाऊच्या शुभ हस्ते चिठ्ठी काढली जात आहे. ज्या चिठ्ठीमध्ये तो नंबर येईल तो सर्कल बाद करण्यात येईल. हा, चला, कमॉन.
तुझीच काढले.
कुठला नंबर आलेला आहे भाऊ?
तीन नंबर, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर सर्कल बाद होत आहे. पुन्हा एकदा बाकीच्या उरलेल्या सगळ्या महिला परत आपापली जागा घ्या. कोणत्याही नंबर मध्ये उभं राहू शकता.
नुसता करतो धडपड, संपू दे देवा ही वन वन र सिंगलचा टॅग हा आता नकोसा झाला या. वाऱ्याच्या झुळके परी भेटली एक तिला पाहता बिरवाचा
चला पटापट. आवाज.
वाऱ्यात वंजन घालून कंबर लचकते मोरणी वाणी. उभाव देवर हे माझे चाल तिची ती हरणी.
चला पटापट.
माझी बायको तू दिवाणी. ए रंगान गोरी गोरी लावते कपाळी चंद्र कोर साज मराठमोळा लय भारी लय भारी दिसते.
चला पटापट आपापलं सर्कल पकडा.
एक नंबरला केले.
कोण आहे आता? चिठ्ठी कोण काढणार? चिठ्ठी काढणार आहे चिव. चिव, चिव, एक एक चिठ्ठी उचल. चिव, एक चिठ्ठी उचल कोणती पण. कोणता नंबर आहे? दोन नंबर आहे. दोन नंबर बाद होत आहे. चला पटापट पटापट. पळा पळा.
शाबास. चिठ्ठी कोण काढत आहे? मी काढतो चिठ्ठी. सा रे ग म प द नि सा. कोण आहे?
मला तर वाटते चार नंबर आहे.
कोण आहे?
दोन नंबर.
दोन नंबर. पुन्हा एकदा दोन नंबर बाद होत आहे. चला म्युझिक स्टार्ट. समीर दादा, आता चिठ्ठी काढणार आहे समीर दादा. नंबर बोल. इथे लाईव्ह शूटिंग चालू आहे मानव कडून. नंबर येत आहे तीन. तीन नंबरचे स्पर्धक या ठिकाणी. चला पटापट.
कानी असल किरत माझी देखणी सुरत नाही हटत कुणाच्या नजरात माझी
चला, कोण कोण आहेत? मला वाटतं काकी एकट्याच एका सर्कल मध्ये उभे आहेत. आता या ठिकाणी चिठ्ठी काढत आहे मानव. मानव चिठ्ठी काढ लगेच. बघूया काकींचं नशीब काय होत आहे. चिठ्ठी येत आहे.
एक.
एक नंबर बाद होत आहे.
सगळा पब्लिक बाद झाला.
पुन्हा एकदा.
भरवसा ओ भरवसा दिलाचा कसा.
चला आता मला वाटतं दिव्यन मोदक या ठिकाणी चिठ्ठी काढत आहे. कोणती चिठ्ठी आलेली आहे? तूच बोल. चिठ्ठी नंबर तीन. काकी बाद झालेले आहेत. चला स्टार्ट.
आज मला लकी.
कोण येतोय आता?
कोण येत आहे?
वरद लगे.
कोण येत आहे? शिवा. शिवा एक चिठ्ठी उचल. शिवा ये लवकर पटापट.
कुठली उचलणार?
कोण येत आहे? कोण येत आहे?
तीन नंबर.
नंबर आहे तीन.
थांब थांब, ही एक नंबर आली ना, दुसऱ्या नंबरसाठी घे आता.